विकासकामात महिलांनी पुढाकार घ्यावा जिल्हा परिषद माजी सभापती ज्योतिताई पाटील. अलबादेवी येथे हळदीकुंकू कार्यक्रम. महिलांना मिळालेल्या अधिकाराचा योग्य वापर करून विकासकामात सहभागी होऊन गावचा विकास साध्य करावा, असे मत माजी महिला बालकल्याण व बांधकाम सभापती ज्योती पाटील यांनी मांडले. मौजे अलबादेवी, तालुका चंदगड येथे स्त्रियांच्या जनजागृतीसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. सामाजिक कार्यकर्त्या भारती जाधव, सह्याद्री देसाई, न्यू हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका सुनंदा बागे, सुधा डांगे यांनीही यावेळी मनोगते व्यक्त केली. सरपंच लक्ष्मी घोळसे, सुनीता पाटील, समीक्षा इंगवले, गीता दोरुगडे, कल्पना पवार, शांता सतुराम कोले, उज्ज्वला राणे, संगीता चौकुळकर, शीतल दोरुगडे, शीतल घोळसे, रेखा पाटील व गावातील महिला आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीकांत नेवगे यांनी प्रास्ताविक व माजी सरपंच विठोबा मोरे यांनी आभार मानले.